सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज कांद्याच्या दरात दुपारनंतर वाढ पाहायला मिळालेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यापूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून की रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट व बाजारभाव पाहायला मिळतील. तर चला आता आपण बाजारभाव जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती कोल्हापूर आठ हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक, तर तीन हजार रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी कांद्याला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती कराड येथून आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, तर तीन हजार रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती येवला दहा हजार क्विंटलची आवक, एक हजार सातशे बावन्न बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर एक हजार सातशे बेचाळीस रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे, तर सात हजार वीस क्विंटलची आवक आलेली होती. लाल कांदा या ठिकाणी आलेला होता. पुढील बाजार समिती पेन या ठिकाणून आहे, तर तीनशे सत्याऐंशी क्विंटलची आवक, तर या ठिकाणी कमाल दर तीन हजार रुपयांचा आपल्याला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगली येथून चार हजार सातशे चौदा क्विंटल आवक पाहायला मिळाली, तर लोकल जात दोन हजार दोनशे रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती नागपूर सात हजार क्विंटलची आवक, तर या ठिकाणी दोन हजार दोनशे रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी आवक चारशे शहाण्णव क्विंटलची, तर शेतकरी मित्रांनो दोन हजार रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दराला पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे होते आजचे ताजे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये तीन हजार रुपयां तीन हजार रुपयापर्यंत जे आहे ते बाजारभाव गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असेच जर वाढत राहिले तर येत्या काही दिवसात कांदे ब ग ग ग.